राम राम सर्वांना, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर कालचा विषय ज्या ठिकाणी थांबला होता तिथून पुढं मी चालू करणार आहे. तर आठवीच्या आठवीच्या वर्गात असताना हायस्कूलमध्ये तर आम्हाला कोणत्याही प्रकारचं हे नव्हतं का टार्गेट नव्हतं आमचं का बाबा आता आपल्याला अभ्यास करून पुढं काय करायचं, किंवा आत्ताच्या मुलांचे आईवडील सांगतात का बा ह्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा, तुम्हाला पुढं जाऊन हे व्हायचे, हे बनायचे, ते बनायचे. तर मुलं त्या पद्धतीने अभ्यास करतात, त्या पद्धतीने त्यांना क्लास लावलं जातात किंवा ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्या टायमाला काय नव्हतं एवढं, फक्त शाळेत एक जात्यात सर्व म्हणून आपण जायचं आणि अभ्यास करायचा म्हणून करायचं, असं मन नव्हतं लागत अभ्यासामध्ये कोणत्याही प्रकारचं. फक्त खेळामध्ये लक्ष लागायचं. खेळाची आवड खूप होती मला आणि खेळ कोणताही असू द्या, मग क्रिकेट असू, कबड्डी असू, खो खो असू, ह्या गोष्टीत आवर्जून मी भाग घ्यायचो. बाकीचं बाकीचं काय नव्हतं, मग एवढंच फक्त खेळ. पुढं शनिवार रविवार जर असेल तर शनिवार रविवारचा पण फक्त खेळ. शनिवार रविवार कधी घरी नसच राहत, कारण आईवडील वडील शनिवारचे बाजारात जायचे, नाहीतर रविवारचे मग आपले कामाला. त्यामुळं मला दिवसभर काय आईचं कधी ऐकणं नाही. आईने जरी सांगितलं तरी घरी हे काम करा ते काम करा, नाही, फक्त खेळायला. मुलांचा आवाज आला का त्या ठिकाणी खेळायला जायचं. तर पूर्ण दिवसभर खेळायचं, त्यानंतर संध्याकाळचं यायचं घरी. या गोष्टी चालू होत्या, दिवसेंदिवस चाललं होतं. आईवडील बिचारे कष्ट करत होते. कष्ट करून ते कधी मला त्यांनी बोलून नाही दाखवलं का बुवा आम्ही एवढं कष्ट करतोय किंवा तू काहीतरी केलं पाहिजे. या गोष्टी कधी त्यांनी बोलून नाही दाखवल्या. त्यांची फक्त एकच इच्छा होती की यांनी प्रामाणिक शिकावा. त्यांना एकच गोष्ट माहीत होती की शिक्षण जर झालं तर चांगल्या पद्धतीच्या नोकऱ्या भेटतात आणि कामाला लागतात म्हणून. त्यासाठी मला फक्त शिक्षणाला फोर्स करायचे. आणि बाकी शिक्षणावरूनच मला भरपूर वेळा वडिलांनी किंवा हे खेळण्यावरून, तू अभ्यास का करत नाही, तुझं खेळाकडं का जास्त लक्ष आहे. तर वडील असे लई म्हणजे बऱ्याच वेळा मला म्हटले का बाबा तू अभ्यास कर किंवा हे कर, नाही, पण माझं लक्षच लागत नव्हतं. पहिली गोष्ट म्हणजे मला अभ्यासाची आवड पहिल्यापासूनच नव्हती. आणि ती आवड माझी नंतर कशी वाढत गेली किंवा जबाबदारी पडल्यानंतर माणसाला जबाबदारी कळायला लागते ना, ज्यावेळेस घरची परिस्थिती समजते त्यावेळेस माणसाला ते माणूस मग रात्रीचा दिवस करतो त्या गोष्टीसाठी. ते अजून पुढे गेल्यावरती तुम्हाला कळतच जाईल का याच्यामध्ये कोणत्या पद्धतीने बदल होत गेला आहे किंवा काय. आणि काही गोष्टी अशा राहतात, तुमच्या परिस्थितीवरती हसणारी लोकं आणि त्या परिस्थितीचा फायदा घेणारे लोकं भरपूर असतात समाजामध्ये. तर आठवी न नववीनंतर माझे दोन मित्र झाले, म्हणजे एकदम जिगरी. ती मित्रांची नावं मी तुम्हाला सांगणार नाही, डायरेक्ट तुम्हाला मी आता सुट्टीला गेल्यावरती दाखवूनच ते मित्र कोण आहेत. अजून पण आम्ही सोबतच आहे आठवीपासून तर आज माझं वय बत्तीस तेहतीस वय आहे. अजून आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हेवादेवा नाही किंवा काही नाही. तशीच मैत्री आमची अजून पण टिकून आहे. ते मित्र असे का आम्हाला जर कुठं जायचं म्हटलं, कोणत्या कार्यक्रमाला जायचं म्हटलं, कुठं फिरायला जायचं म्हटलं किंवा कोणती गोष्ट करायची म्हटलं तरी सोबतच आम्ही. क्रिकेट खेळायला पण सोबतच. तर ह्या गोष्टी वाढत गेल्या, मैत्री वाढत गेली आमची. त्याच्यातला एक मित्र माझा होता. तर तो मित्र म्हणजे त्याची परिस्थिती चांगली होती घरची, म्हणजे जेमतेमच होती, अशी काही एवढी पण नव्हती, पण ठीक होती. घर होतं त्याच्या वडिलांनी बांधलेलं, शेती होती त्यांना. आणि एक दुसरा मित्र होता, त्याच्या घरी चांगलं होतं. त्याच्या घरी म्हणजे त्याची शेती बिती, घरबीर एकदम व्यवस्थित, सगळं बांगला बिंगला बांधलेला, गा घरी फोर व्हीलर गाडी, वडिलांनी सगळं व्यवस्थित करून ठेवलेलं. वडील गावचे उपसरपंच होते त्याचे, त्यामुळं त्याची परिस्थिती चांगली होती. त्या दोघांच्या सगळ्यात वीक जर असेल तर कोण? मी. माझी परिस्थिती एकदम म्हणजे ती काय बोलायचंच नाही. ना ना स्वतःचं घर, ना दार, ना काही, काहीच नाही. फक्त वडील करतात कष्ट दुसऱ्याच्या गावामध्ये राहून. ह्या गोष्टी होत्या. ते मला त्यावेळेस कळत नव्हतं. लोक चर्चा करायची का बाबा याचे आईवडील एवढे कष्ट करतात, मग या पोरांनी कसं वागलं पाहिजे किंवा कसा अभ्यास केला पाहिजे. हे गोष्ट लोक नावं ठेवायची मला त्या टायमाला. आणि भरपूर नावं ठेवली. नावं एवढी नावं ठेवली का मग नंतर नंतर लोकं म्हणायला लागली हा काहीच करू शकत नाही. तर आठवी झाली. आठवीच्या नंतर एक किस्सा असा झाला, म्हणजे एक आमच्या मित्र दो दोघांची तिघांची मैत्री वाढण्याचं एक कारण घडलं का आमच्या शेतामध्ये पण ऊस लावलेला होता आम्ही, आणि त्या मित्राच्या शेतामध्ये पण ऊस होता. त्या टायमाला ऊस तोडणारी लोकं एवढी कमी होती, खूप प्रमाणात कमी होती, आणि ऊस तर गेला पाहिजे होता तुटून. आता आमच्या घरचे मस्त आईवडील सगळे करते धरते, पण ते टेन्शन आम्हाला व्हायचं का बाबा आपला ऊस गेला पाहिजे, ऊस गेल्यानंतर पैसे येतात, तुटून गेला म्हणजे कारखान्याला गेल्यावरती मग पैसे येतात. ह्या हिशोबाने नाही का आम्ही, तो मित्र माझा तो पण बिचारा जिथं ऊस तोडत असते त्या ठिकाणी जाऊन बा आमचा ऊस तोडा, आमचा ऊस तोडा. मुलांचं कोण ऐकते तेव्हा त्या टायमाला, पण ते प्रयत्न करायचा तो. आणि त्याच्याबरोबर राहून म्हणजे तो माझ्यापेक्षा वयाने लहान आहे एक वर्षाने, पण भरपूर ज्ञा भरपूर ज्ञान म्हणावं लागेल त्याला, किंवा हुशार, माझ्यापेक्षा भरपूर हुशार होता तो, शाळेत पण अभ्यासात पण बऱ्यापैकी. तर आठवी नववी नंतर दहावीचं वर्ष आलं. दहावीचं वर्षामध्ये तरी पण खेळ तर आमचा काही सुटला नाही. दहावीचं वर्ष म्हणा किंवा बारावीचं वर्ष म्हणा, तर नववी दहावीच्या वर्षामध्ये बहिणीचं लग्न झालेलंच होतं एका बहिणीचं. तर त्यानंतर पुन्हा दुसऱ्या बहिणीच्या लग्नाचं ही घरात चर्चा कर करायला लागले आईवडील का बाबा आता हिचं पण लग्न केलं पाहिजे किंवा ह्या गोष्टी लहान बहिणीचं. तर आई म्हटली नाही एवढ्या लवकर नाही लग्न करायचं नाही का. तर वडील म्हटले नाही नाही लग्न आलं आहे चांगलं स्थळ, आपण पाहू, तर जर पटलं त्यांना तर ठीक आहे, नाही तर मग कॅन्सल. तर त्यानंतर ते पाहुणे आले, पाहिलं, ते झालं सगळं व्यवस्थित. त्यानंतर त्या लोकांना पण आवडलं, आम्हाला पण आवडलं. आणि लग्न करायचं आहे तर लग्नाला पैसे नाही पुन्हा घरच्यांजवळ. लहान बहिणीच्या लग्नाच्या टायमाला वडील म्हटले नाही आता मी कर्ज आत्ता अजून आहे माझ्यावरती पहिलंच कर्ज, आणि आता मी लग्न करायचं तर आहेच, पण करायचं कसं? तर ती लोकं म्हटली आम्हाला हुंडा वगैरे काही नको, फक्त लग्न व्यवस्थित करून द्या. आता वडील म्हणले लग्न व्यवस्थित करायचं म्हटलं तरी दोन एक लाख रुपये खर्च येईल लग्नासाठी. तर वडील म्हणले ठीक आहे, माझी दहा एकर जमीन आहे तर त्यातली मी दोन एकर विकतो आणि काही पैसे येतील त्याच्यातून करतो लग्न. तर ही गोष्ट घरात बोलल्यानंतर पहिल्यांदा आई तर ह्या गोष्टीसाठी हे नव्हती. आणि त्यानंतर आजोबांना बोलून घेतलं. आजोबांना म्हटले वडील का बा अशी अशी माझी दोन एकर माझ्या हिशाची मला विकायची, ती माझ्या नावावरती करून द्या. तर आजोबा म्हटले तू जमीन कशाला विकतो, तुला एक मुलगा आहे पाठीमागं, तर त्याच्यासाठी राहू दे. पण ती वडिलांनी काय ऐकलं नाही त्या टायमाला. ते म्हटले नाही मला माझ्या मुलीचं लग्न करायचे, त्यामुळे मला पैसे लागतात आणि मला ती दोन एकर जमीन विकायची. तर दहा एकरामधली दोन एकर वडील म्हणले ठीक आहे, बाकी आठ एकर माझ्या मुलासाठी राहील. <coughs> तर ह्या हिशोबाने वडिलांनी ते आजोबा नंतर तयार नव्हते, पण नंतर असं बोलून बोलून त्यांना तयार केलं. आजोबा पण तयार झाले. तर चुलता होता माझा, चुलत्याला समजलं का बाबा हा जमीन विकतोय त्याच्या हिश्श्याची. तर तुम्हाला मी पाठीमागं एका याच्यात सांगितलं होतं का बा माझ्या वडिलांनी त्याला शिकवलं, कर्ज काढून शिकवलं, त्याचं कर्ज व्या कर्जाचं व्याज पण भरलं. व्याजाचं ज्यावेळेस शेतीतून पैसे आले त्या टायमाला वडिलांनी ते पैसे दिले आपल्या मुलांना, का बाबा आपल्या मुलांना लागन कपड्याला त्याला, त्याचा विचार नाही केला, पण पहिल्यांदा ते लोकांचं कर्ज देऊन टाकलं. तर मला हे सांगायचे का बा त्याचं पण कर्तव्य होतं का ज्या टायमाला आपल्या भावाला गरज आहे, ज्यांनी आपल्याला वेळेला मदत केली किंवा वेळेला आपल्याला शिकवलं एवढं दोन तीन वर्ष आणि एवढं आपल्या स्वतःच्या पायावरती उभं केलं, तर बाबा ठीक आहे तुझ्या मुलीचं लग्न आहे तर आत्ता मी तुला पैसे देतो, पण मला नंतर ते पैसे दे.
तर ह्या गोष्टी काही त्याच्या तोंडून आल्या नाही. फक्त त्याच्या डोक्यात एकच होतं का भाऊ जमीन विकतोय ना, तर ती जमीन आपल्याला घ्यायची आणि मग त्याला त्याच्या बदल्यात पैसे द्यायचे. तर वडील म्हटले ठीक आहे, मी तुला काही जमीन देणार नाही, मी दुसरं कोणाला पण देईन. मग ते म्हटलं कशाला दुसऱ्याला देतो, दुसऱ्याला देण्यापेक्षा मी घेतो. तर वडील म्हटले नंतर असं करून वडील तयार झाले. तर वडील तयार झाल्यानंतर वडिलांना काही एवढं माहिती नव्हती कागदपत्रातली किंवा काय नाही, शिक्षण झालेलं नाही वडिलांचं माझ्या बिलकुल पण. तर वडिलांनी मग ठीक आहे एक दिवस फिक्स केला, कागद करायचे म्हटले. तर कागद करण्यासाठी वडील एक आमच्या गावातलं एक माणूस घेऊन गेले का बाबा मला जमिनीचा कागद करून द्यायची, खरेदी करून द्यायची माझ्या भावाला. तर भावाला खरेदी करून द्यायची म्हटल्यावरती वडील गेले. तर त्या चुलत्यानी, माझ्या बारक्या चुलत्यानी त्या दहा एकर जमिनीमधली जी दोन एकर खरेदी करायची होती, तर त्या दोन एकरामधली ती दोन एकर तर घेतले घेतले, दोन एकरानंतर प्लस पाच एकर पाच एकर जमीन त्याच्यात लिहून आणली त्या कागदपत्रात. कागदपत्रात लिहून पुन्हा घर, घराची जागा, जे घर बांधलं होतं आमच्या गावाला वडिलांनी, त्या घर घरं पण ते म्हटलं नाही मी खर्च केला आहे. वडील म्हणले ठीक आहे तू खर्च केला आहे तर घरं पण, म्हणजे ह्या गोष्टी बोलून वडिलांनी ते घरं पण त्या त्यांनी घेतलं. घराची जागा पण नावावर करून घेतली. घराच्या साईडला जी वडिलांच्या हिश्श्याची जागा होती पाच गुंठ, ती पण नावावर करून घेतली. तर अशी ते दोन एकराच्या नावाखाली त्याने प्लस पाच एकर प्लस दोन एकर सात एकर प्लस घराची जागा आणि घराच्या साईडची पाच गुंठ जागा, म्हणजे एवढं सगळं लिहून फक्त दोन लाखामध्ये एवढं लिहून घेतलं. आणि जेवढं काही खरेदी केलं होतं आमच्या हिश्श्याचं ते सगळं त्याच्या चु आमच्या चुलतीच्या नावावरती केलं. म्हणजे मला एवढे एवढंच सांगायचे का बाबा जो भाऊ तुमच्यासाठी तुम्ही काहीच नव्हते, शून्य होते त्या टायमाला तुमच्या तुम्हाला पायावरती उभं केलं आणि त्या भावाला तुम्ही एवढं फसवलं किंवा काय केलं. ती वेळ होती तुमची की बाबा तुम्ही त्यांची वेळ घ्यायला पाहिजे होती भावाची, का त्याच्या मुलीचं लग्न आहे, त्याची मुलगी काय न याची पुतणी काय काय वेगळी नाही. ठीक आहे, तू जरी केलं असतं तरी तुझ्या भावाने तुझ्यासाठी केलंच होतं. आणि ह्या गोष्टी केल्या त्यांनी. त्यानंतर वडिलांना त्यावेळेस नाही समजलं. लग्न वगैरे झाल्यानंतर ते पैसे झालं, खरेदी झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, वडिलांना समजलं ही गोष्ट का बाबा यांनी फसवून असा असा कागद करून घेतला आहे म्हणून. तर वडील अजून ड्रिंक करायला लागले जास्त. वडिलांना ह्या गोष्टी सहन झाल्या नाही, त्यामुळे वडील जास्त ड्रिंक करायला लागले प्रमाणाच्या बाहेर. आणि मग त्याचा त्रास घरामध्ये होऊ लागला, आईला त्रास व्हायला लागला. दारू प्यायल्यानंतर शिव्या देणे किंवा ह्या गोष्टी भरपूर त्रास करायला लागले घरामध्ये वडील. आणि हाणणं मारणं या गोष्टी म्हणजे जास्त पूर्ण त्रासच होत गेला त्या गोष्टीचा, नाही का. का ते आम्ही सगळं पाहायचो डोळ्यासमोर का बाबा वडील एवढे दारू पित्यात, आईला एवढा त्रास करतात, या गोष्टी. आईला बहीण आम्ही कधी जेवायचो तर वडील एवढं ड्रिंकचं प्रमाण खतरनाक वाढलं तर वडील आम्ही का संध्याकाळचं जर आलं ना आम्हाला भीती वाटायची वडिलांची का बाबा आता एक तर आईला तरी मारतील नाही तर आम्हाला तरी मारतील. या भीतीने आम्ही काय करायचो, लवकरच आई यायची कामावरून, पटपट पटपट स्वयंपाक बनवायची का तर नवऱ्याच्या भीतीने, नवऱ्याने काय गोंधळ नाही करावा म्हणून, किंवा मुलं उपाशी राहतात. काय काय वेळेस तर दारू पिऊन येऊन आम्हाला तर नाही जेवण, कोणाला स्वयंपाक केलेला पूर्ण फेकून द्यायचं आणि रात्रभर उपाशी आम्ही पण. असे भरपूर वेळा झालं. पुन्हा स्वयंपाक आता एवढ्या रात्रीचं गोंधळ झाल्यानंतर तर कोण स्वयंपाक बनवणार, कोण काय, ते शिव्या देणं, हाणणं, मारणं. आमची तर भूक विसरूनच जायचो आम्ही. पण <coughs> ह्या गोष्टी वाढत गेल्या प्रमाणापेक्षा जास्त. मग आई आमची काय करायची, संध्याकाळी लवकर आली कामावरून का स्वयंपाक वगैरे बनवायची, आम्हाला जेवू घालायची. जेवू घालून आम्हाला झोपी लावायची का बाबा तुम्ही झोपा, आल्यावरती ते जेवतील किंवा मग आहेच गोंधळ चालू. मग आम्हाला जेवण करून घालून आम्ही झोपून जायचो. मग नंतर आल्यावरती नंतर तोच तमाशा. सकाळची आई आम्हाला सांगायची बाबा नाही आहे. मग आईला पण आम्ही म्हणायचो तू पण जेव, मग आल्यावरती बाबा जेवतील. मग वडिलांना वाईट वाटायचं की बाबा आईला मी येतोय तर माझ्यासाठी जेवायसाठी कोणीच थांबत नाही. तेव्हा त्यांना हे माहीत नव्हतं की बाबा तुमच्या धाका तुमच्या भीतीमुळं ही सगळे जेवण करून झोपत होती. पण त्यांना वाटायचं नाही हे मुद्दाम करतात असे, मला एकट्याला सोडतात आणि हे जेवण करून घेतात. तर त्या गोष्टीचा त्रास होऊन पुन्हा सगळा गोंधळ करून टाकायची किंवा आईला हाणायची. ह्या गोष्टी सगळ्या वाढायच्या आणि ह्या गोष्टीचा त्रास जास्त व्हायला लागला. त्यावेळेस आमचा मामा पण तिथंच आमच्या मामाच्या गावातच होतो. आमच्यापासून दोन किलोमीटर मामाचं घर होतं आमच्या. तर एक दिवस एवढं एवढी जास्त भांडणं झाली, मोठ्या जास्त प्रमाणात आईला पण भरपूर हाणलं वडिलांनी. आणि मग तिथल्याच एक माणसाने फोन करून सांगितलं मामाला का, फोन नाही सॉरी, निरोप घेऊन ब गेले का बाबा तुझ्या बहिणीला क मारले तुझ्या दाजीनी भरपूर. मग मामा आले. मामा आल्यानंतर मामांनी थोडं बोलले बाबा वडिलांना माझ्या. बोलल्यानंतर ते म्हटले ठीक आहे, तुम्हाला नाही सांभाळायची तर मी माझी बहीण घेऊन जातो. मला, माझ्या बारक्या बहिणीला आणि आम्हाला तिघांना घेऊन मामा गेला. गेल्यानंतर वडील एकटेच राहिले दोन चार दिवस. त्यांना दोन चार दिवस झालं तर चार दिवस आम्ही तिथूनच शाळेत जायचो. आणि या गोष्टी वडिलांना त्रास व्हायला लागला एकटं राहून, बाबा आता एवढे दिवस आपण राहिलो आहे हे आहे ना. मग त्यांना आमच्याशिवाय करमत नव्हतं मुलांशिवाय. मग आम्हाला भेटायला यायचे तिथं दुसऱ्या वस्तीवर मामाचं घर होतं ना तिथं, त्या ठिकाणी गपचूप येऊन भेटायचे. पोरांनो मी काय एवढं वाईट आहे का, असं तसं बोलायचे. पण आम्हाला एक गोष्ट खटकायची की बाबा आमच्या वडील होते पण आईला हाणल्यामुळं जरा थोडं वाईट वाटायचं की आईला तुम्ही का हाणता. मी बोललो वडिलांना, तुम्ही आईला का मारता, तर ते बोलले ठीक आहे नाही मारणार आता इथून पुढं, पण तुम्ही घरी चला.
घरी चला म्हटल्यावरती आता शेवटी कसं आहे, मामाची परिस्थिती पण गरीबच आहे, गरीबच होती. ते पण आपले आमचे मामाची आई, मामाचे वडील आपले रोज काम रोजंदारी करूनच आपलं त्यांचं दैनंदिन जीवन चाललेलं होतं. त्यांना तरी कुठं एवढं बाबा एवढी म मुलगी. आमच्या आईला सात बहिणी होत्या आणि मामा आठवा होता. तर त्यांची पण परिस्थिती गरीबच होती. त्यामुळे तिथं राहणं किंवा हे करणं, ते आईला म्हणजे पूर्ण कल्पना होती की बा आपलं इथं जीवन निघू शकत नाही किंवा ह्या गोष्टी नाही होऊ शकत. मग ह्या सगळ्या गोष्टी करून मग वडील आले एक दिवस, सा माफी मागितली. ठीक आहे म्हटले, चालते, आता इथून पुढं नाही होणार. मग घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर सुरळीत चालू झालं. म्हणजे ह्या छोट्या मोठ्या भांडणं वगैरे हे चालूच होतं. ह्या गोष्टी आमच्या आयुष्याचा म्हणजे एक भागच बनला होता का बाबा ठीक आहे, आई वडिलांची आईची भांडणं चालू आहे. पण ते एवढ्या गोष्टीचा त्रास आज मला जर त्या गोष्टी आठवल्या तर माझ्या डोळ्यात अजून पण पाणी येतं आहे का बाबा एवढा त्रास सहन करूनसुद्धा आम्हाला एवढं दिवसभर काम करायचं, पुन्हा संध्याकाळचं यायचं, स्वयंपाक बनवायचा, त्यानंतर पुन्हा नवऱ्याचा एवढा त्रास. जर जेवण केलं तर ठीक आहे, नाही तर नाही केलं तर अख्खी रात्र तशी जागून काढायची. पुन्हा दुसऱ्या दिवशी आपलं सकाळचं उठायचं, पोरांचं जेवण आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी कामाला. म्हणजे हा त्रास आपण किती दिवस सहन करू शकतो बाबा? आपण माणूस म्हणून तुम्ही चार दिवस, आठ दिवस, पण तुम्हाला जर कंटिन्यू तोच त्रास असेल तर तुम्ही कुठं ना कुठं तुमची सहनशीलता संपती आणि तुम्ही काहीतरी वेगळं हे करता, नाही का? पण आईने आमच्या असं काही केलं नाही का बाबा, त्यांनी तिला पूर्ण कल्पना होती की बाबा आपण जर काही जर केलं, वेगळं पाऊल उचललं तर आपल्या मुलांना पाठीमागं पाहणारं कोण नाही. हा माणूस तर दारू पितोय, आपण जाऊ आपल्या जीवाशी, पण आपल्या मुलांचं काय होणार पाठीमागे? ह्या गोष्टीचा विचार करून ती बिचारी कष्ट करत राहिली. कष्ट, प्रामाणिक कष्ट म्हणजे बाबा शेतीत जाणं ह्या गोष्टी तर होत्याच होत्या. हे तर ते कष्ट म्हणजे तिला प्रमाणापेक्षा जास्त त्रास होता आणि त्या गोष्टी ती सहन करत गेली, भरपूर सहन केल्या गोष्टी. आणि दहावीत गेल्यावरती एक असा विषय झाला, दुपारच्या पारी सुट्टी होती आम्हाला उन्हाळ्याची आणि दुपारी वडील दारू पिऊन आले आणि आम्ही बाजरी काढलेली होती ती बाजरी करायची होती. तर त्या ठिकाणी आम्ही सगळे, माझी बहीण, मी, आई, आम्ही तिघंजण बसलेलो होतो आणि वडील दुपारच्या पारी दारू पिऊन आले. दारू पिऊन आले तर शिव्या द्यायला लागले पहिल्यांदा आईला. काहीच कारण नाही, स्वयंपाक बनवला आहे का, हा बनवला आहे, काय बनवला आहे, तर ही भाजी हीच का बनवली, तीच का बनवली. आता पिणाऱ्या माणसाचं काय राहतं, कोणत्या तरी गोष्टीवरून काहीतरी काढायचं आणि भांडायचं. तर ह्या गोष्टीवरून भांडणं वाढत वाढत गेली. वडिलांनी आईला आईवरती हात उचलला. तर मी दहावीला होतो, मी पाहतच आलेलो बाबा माणूस कुठपर्यंत सहन करणार. मी वडिलांना धरलं आणि असं साईडला गेलं. साईडला केलं तर पिलेले होते, नशेमध्ये होते. वडील पडले त्या साईडला जाऊन. तर पडल्यानंतर वडिलांनी मला भरपूर शिव्या दिल्या, नाही का, तू आता आमचंच खाल्लं, मलाच मारायला लागला किंवा काही ह्या गोष्टी. मारलं बिरलं काही नव्हतं मी त्यावेळेस, पण फक्त ढकललं होतं साईडला. एक आईला मारायला आले म्हणून त्यांना साईडला केलं, तर त्यांचा बॅलन्स बिघडल्यामुळे ते पडले. तर ही गोष्ट झाली. त्यानंतर वडिलांनी शिव्या दिल्या मला. आई पण काय नाही बोलली का बाबा ठीक आहे. त्यानंतर आईने मला संध्याकाळचं सांगितलं, आमची भांडणं किती पण होऊ दे, किती पण त्यांनी मला मारू दे, आयुष्यात इथून पुढं तू लक्षात ठेवायचं का तू कधी त्यांच्यावरती हात नाही उचलायचा, कधीच नाही. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण चुकतो ना त्यावेळेस आपल्याला सांगणारं कोणतरी पाहिजे. बस ठीक आहे, आईला त्यावेळेस वाटलं असेल बाबा आपल्याला मारतोय म्हणून यांनी हात उचलला, हात उचलला म्हणजे सॉरी का बाबा त्यांनी साईडला केलं. पण त्यावेळेस आईने मला त्याच दिवशी संध्याकाळचं सांगितलं की बाबा नाही, हे चुकतंय तुझं, तू वडिलांना नाही बोलायचं, बोलायचं नाही किंवा तू वडिलांना हात पण नाही उचलायचा. तर म्हणली पुन्हा जर तू असं केलं तर म्हणली माझी एक तर वाईट नाही. ह्या गोष्टी सगळं सांगत सांगत बऱ्यापैकी ज्या ठिकाणी आपण चुकतो, मला तर असं वाटतं बाबा ज्या माणसाच्या आयुष्यामध्ये आई आहे ना, तर त्याला दुसऱ्या गुरुची किंवा कशाची गरज नाही. आई जर असेल तर तुम्ही शंभर टक्के आयुष्यामध्ये सक्सेस होता. आणि हेच माझ्या आयुष्यामध्ये जे आईचं जे कॅरेक्टर आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि तिच्यामुळं आज मी घडत गेलो किंवा आज ज्या स्थितीत आहे त्या स्थितीमध्ये तिच्यामुळंच आहे सर्व काही. तिच्यामुळे तिचे कष्ट, तिचं प्रामाणिक कष्ट आणि एक छोटे छोटे स्वप्न होते तिचे, जास्त मोठे नव्हते. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला ते पण सांगेन का तिचे काय स्वप्न होते. ज्यावेळेस मी दहावीला होतो त्या टायमाला मी तिला विचारलं होतं का बाबा तुझे काय स्वप्न होते काय नाही, तर ते मी पुढच्या भागामध्ये तुम्हाला सांगेन. तोपर्यंत नमस्कार.